नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण खमंग अशी कोथिंबीर वडीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक तुकडा आपल्याला इथे आलं घ्यायचं आहे, हे जे मी चार काप करून घेतले. दोन चमचे सफेद तीळ, एक चमचा ओवा, एक चमचे जिरे, दोन चमचे आपल्याला इथे बडीशोप घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तीळ आणि ओवा आपण साईडला करून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथम मिरची आणि आलं, कोथिंबीर, जिरं, आपण दोन चमचे बडीशोप घेतलेली त्यातला एक चमचा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे काढून आणि थोडंसं पाणी टाकून ह्याची आपल्याला जाडसर अशी चटणी वाटून घ्यायची आहे. आता सुके मसाले पाहूया. चवीनुसार मीठ, एक चमचा गोडा मसाला, दोन चमचे लाल तिखट, तीन चमचे तांदळाचं पीठ, दोन वाटी बेसनचं पीठ. तांदळाचं पीठ तीन चमचे घ्यायचे आणि बेसन आपल्याला जशी आपली कोथिंबीर असेल त्याप्रमाणे घ्यावं लागेल. आपली चटणी आता रेडी झालेली आहे. हे बघा, कोथिंबीर प्रथम मी स्वच्छ निवडून घेतली, धुवून तिला थोडी वाळवून मग ही बारीक चिरलेली. आता ह्या चिरलेल्या कोथिंबीरमध्ये आपण जे तीळ घेतलेले दोन चमचे त्यातला एक चमचाचा वापर करायचा आहे. एक चमचा तीळ, एक चमचा ओवा आणि जी आपण एक चमचा बडीशोप ठेवलेली तीही आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे. बडीशोप दाताखाली आली ना की छान चव लागते. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला, आलं, मिरची, कोथिंबीर आणि जिरं आणि थोडीशी बडीशोपची जी आपण चटणी बनवली ती आपल्याला टाकायची आहे. आणि तीन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेतले आणि बेसन एकदम टाकायचं नाही आपल्याला, अंदाज घेत घेत बेसनाचा वापर करायचा आहे आपल्याला. मी प्रथम एक वाटी बेसन टाकलेलं आहे आणि आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी जी चटणी बनवली त्याच्यामध्ये मी लसणाचा वापर केला नाही आहे. आता आपले सण सोमवार चालू झालेत, नैवेद्यासाठी आपण देवाला नैवेद्य जे दाखवतो त्याच्यामध्ये कांदा लसणाचा वापर करत नाही, म्हणून मी इथे लसणाचा वापर केला नाही आहे. जर तुम्ही खात असाल तर तुम्ही आठ ते नऊ पाकळ्या लसणाच्या मिक्सरमधनं फिरून घ्या. आता आपण चवीनुसार मीठ टाकले. मीठ टाकल्यानंतर जी चटणी आपण मिक्सरमध्ये वाटली त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे पाणी आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे आणि आपल्याला जे पीठ मळायचं आहे ते आपल्याला जास्त घट्टही नाही जास्त सैलसरही नाही, असं मध्यम असं ही वडीच आपल्याला थापून घ्यायची आहे. छान असं मळून झाल्यानंतर आता थोडंसं तेल टाकून मी पुन्हा एकदा एक मिनटं मळून घेणार आहे पीठ. हे बघा, असं आपल्याला व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही जास्त सैलसरही नाही आहे. ह्याच्याने काय होतं की वड्या आपला खमंग खुसखुशीत अशा तयार होतात. एका प्लेटला मी तेल लावून ग्रीस केलं, त्याच्यावरती जी तीळ आपण ठेवलेले एक चमचा त्यातला अर्धा चमचा प्लेटवरती टाकलं आहे. आता हे बघा, असं हे आपल्याला व्यवस्थित मिश्रण आहे ते पसरून घ्यायचं आहे प्लेटला. कोथिंबीर वडी जाड किंवा बारीक तुमच्या सोयीनुसार तुम्ही करा आणि राहिलेलं तीळ आहे ते आपल्याला वरून असे पसरून घ्यायचे आहेत. हे बघा, हे करत असताना मी गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे. हे बघा, पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि बरोबर आपल्याला अकरा मिनिटानंतर मी ही हे झाकण काढणार आहे आणि गॅसची आच आपण मध्यम ठेवलेली आहे. अकरा मिनिटानंतर मी ही प्लेट काढून घेतलेली आणि साधारण सात ते आठ मिनटं हे वडीचं जे आपण बनवलेलं आहे ती थोडीशी आपल्याला कोमट होऊन द्यायची आहे. थंड म्हणजे थंड पण नाही करायची आहे, कोमट अशी करून घ्यायची आहे आठ एक मिनटं. आणि नंतर मग आपण ह्याला आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे तुम्हाला जशी वडी आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायची आहे. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही ही वडी अशीच खाऊ शकता. डीप फ्रायही करू शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पण मी शक्यतो शॅलो फ्रायच करते. छोटे मोठे वडी कट तुम्ही करून घ्या. हे बघा, आपल्या वडीचं टेक्स्चर बघा छान आलं आहे. कुठेही वडी आपली अशी पोकळ झालेली नाही आहे. छान अशी आपली वडी तयार झालेली आहे. आता ही मी काढून घेते. ही प्लेटमध्ये काढल्यानंतरही तुम्ही तेलाची आणि मोहरीची फोडणी देऊ शकता किंवा शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. दीड चमचे मी इथे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण एक एक करत वडी ह्या तेलामधनं आपण शॅलो फ्राय करून घ्यायची आहे.
गॅसची आच आपण मीडियमच ठेवलेली आहे. गॅस जास्त फास्ट करायचा नाही आणि जास्त स्लोही करायचा नाही आहे. मीडियम गॅसवर ही वडी दोन तीन वेळा आलटीपलटी करून आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे ती आतून कच्ची राहणार नाही आणि खमंग खुसखुशीत अशी वडी आपली तयार होईल. हे बघा, एक बाजू आपली तयार झालेली आहे. आता आपण ही पलटी करून घेऊया. जास्त वेळा नाही, दोन तीन वेळा आपल्याला फक्त आलटीपलटी करून ही वडी खरपूस अशी दोन्ही बाजूनी ब्राउनिश कलर येईपर्यंत, लाईट ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला ही वडी फ्राय करून घ्यायची आहे. मी जे साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे, साहित्याचं प्रमाण, ते तुमच्या कोथिंबीरची जुडी कितपत आहे, केवढी आहे त्याच्यावरती आहे. आणि कोथिंबीरची पानं पानं नाही घ्यायची आहे, तर कवळी कवळी मी देठही घेतलेले आणि तेही बारीक चिरून घेतलेले. आणि जे मोठे देठ आहे तेही मी फेकून देत नाही, त्याचं मी आपण जे कांदा लसूणचं वाटण करतो त्याच्यामध्ये त्याचा वापर करते. कारण की कांदा लसणामध्ये मी वेगळी कोथिंबीर अशी टाकत नाही. मिक्सरमध्ये आपण जेव्हा वाटण बनवतो तेव्हा मी ही जी कोथिंबीरची देठ आहे ते देठ फेकून देत नाही, ते व्यवस्थित तसेच ठेवते आणि नंतर मग जेव्हा मी वाटण बनवते तेव्हा ती देठं त्या वाटणामध्ये टाकून मग मिक्सरला फिरून ते वाटण करते, छान लागतं. हे बघा, आपली कोथिंबीर वडी आता छान अशी खमंग झालेली आहे. हे बघा, फ्राय करायची गरज नाही आहे, शॅलो फ्रायनेही छान लागते, डीप फ्राय करायची गरज नाही आहे. हे बघा, कोथिंबीर वडी आपण आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, छान असं टेक्स्चर आलेलं आहे, कुठेही कच्चेपणा राहिलेला नाही आहे. आपण डीप फ्राय केलेली नाही आहे, ही शॅलो फ्राय केली आहे, तरीही वडीमध्ये कुठेही तुम्हाला कच्चेपणा दिसणार नाही आहे. म्हणून शक्यतो शॅलोच फ्राय करा. नैवेद्याची कोथिंबीर वडी आपली तयार झालेली आहे. आपला आता येणारा गोपाळकाळा म्हणजे कृष्ण जन्म, पुन्हा आपले गणपती बाप्पा आता येणार आहे, तर ह्या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही कोथिंबीर वडी करून बघा. बाप्पाही खुश, आपणही खुश, सगळेच खुश. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thank you.